पुण्यातील kondhwयात बनावट टेलिफोन एक्सचेंज ATS कडून उद्ध्वस्त. 3788 सिम कार्ड तर 9 वायफाय राउटर जप्त. चीन, पाकिस्तान आणि आखाती देशातून येणारे कॉल लोकल नंबरवर ट्रान्सफर करून केंद्र सरकारची फसवणूक करून मोठ्या प्रमाणावर महसूल बुडवणारे, तसेच दूरसंचार खात्यांच्या नियमांचे उल्लंघन करून गैरप्रकारांसाठी कॉल कनेक्शन करणारे kondhwयातील बनावट टेलिफोन एक्सचेंज सेंटर दहशत विरोधी पथकाने म्हणजेच ATS ने गुरुवारी उद्ध्वस्त केले. त्या ठिकाणाहून पोलिसांनी तब्बल 3,750 सिम कार्ड जप्त केली आहेत. हवाला आणि घातपाती कारवायांशी या सेंटरचा संबंध आहे का, याबाबत आता तपास सुरू आहे. ATS ने मिठानगरमध्ये केलेल्या कारवाईत 3788 सिम कार्ड, 7 सिम बॉक्स, 9 वायफाय राउटर्स, अँटेना आणि काही लॅपटॉप जप्त केली आहेत. सेंटर चालक नौशाद अहमद सिद्दीकी याला अटक देखील झाली आहे. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात घातपाती कारवायांच्या घटनांच्या अनुषंगाने पोलीस आणि तपास यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत केंद्रीय दूरसंचार विभागाच्या अधिकाऱ्यांनीही भाग घेतला. यापूर्वी देखील अनेक वेळा kondhwa भागात दहशत विरोधी कारवाया करण्यात आल्या आहेत. काही दहशतवाद्यांना या परिसरातून अटक देखील करण्यात आली आहे. तसेच नुकतेच इसिसचे मॉडेल देखील इथून उघडकीस आले होते. त्या अनुषंगाने ATS ने केलेली कारवाई महत्त्वाची मानली जाते. चीन, पाकिस्तान आणि काही आखाती देशात व्हॉट्सअपवर बंदी आहे, तर काही देशात इंटरनेटचा डेटा महाग आहे. त्यासाठी ठराविक ॲपचा वापर करून बनावट टेलिफोन एक्सचेंजमध्ये कॉल डायव्हर्ट होत. तेथील सिम बॉक्समधून सिम कॉलद्वारे तो कॉल स्थानिक कॉलवर ट्रान्सफर होत. त्यावेळी कॉल रिसीव्ह करताना स्थानिक मोबाईल क्रमांक दिसतो, त्यामुळे परदेशातील कॉल आहे असे वाटत नाही. या प्रकारात अधिकृत दूरसंचार कंपन्यांच्या टावरकडे तो कॉल डायव्हर्ट होत नाही, त्यामुळे तो कॉल रेकॉर्डवर येत नाही. या पद्धतीचा वापर करून गैरप्रकार होतात, तसेच केंद्र सरकारचा महसूल देखील बुडतो. या घटनेच्या पार्श्वभूमीवर सिम कार्ड कुठून आणले, विदेशातून येणारे कॉल समजू नयेत यासाठीची यंत्रणा कशी उभी केली, त्यासाठीचे प्रशिक्षण त्याने कुठे घेतले, हे सेंटर कसे कार्यान्वित झाले, आर्थिक मदत कशी मिळाली, या सेंटरचा उपयोग कशासाठी केला, या सर्व बाबींवर आता तपास सुरू आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.